रोजच्या ट्रॅफिकला तुम्ही कंटाळले असाल तर आता ट्रॅफिकची चिंता सोडा, कारण लवकरच तुम्हीही चक्क पक्ष्यांप्रमाणे हवेतून उडत प्रवास करू शकणार आहात. हवेत उडणारी ही तीन चाकी बाईक पहा. हा कोणताही चमत्कार नाही, तर हा आहे विज्ञानाचा आविष्कार. चीनी कंपनी क्विक व्हीलनं स्काय रायडर X6 नावाची हवेत उडणारी तीन चाकी बाईक लॉन्च केली आहे. नेमकी ही तीन चाकी एअर बाईक आहे तरी कशी, ते पाहूया. Sky rider X6 air bike dual mode ऑप्शनमध्ये आहे. जमिनीवर धावणार आणि हवेतही उडणार. ग्राउंड मोडमध्ये बाईक 70 किलोमीटर ताशी वेगानं धावते. एकदा चार्ज केल्यानंतर 200 किलोमीटर अंतर धावणार. हवेत 20 मिनिटं उडण्याची क्षमता आहे. बाईकची किंमत सुमारे 60 लाखांच्या घरात आहे. आता ही फ्लाइंग बाईक भारतात नेमकी कधी येणार, असा प्रश्न अनेकांना पडला असेल. मात्र सध्या तरी चीनमध्ये या बाईकची प्री बुकिंग सुरू झाली आहे. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात ट्रॅफिकच्या समस्येवर मात करण्यासाठी ही बाईक निश्चितच उत्तम पर्याय ठरेल.